नमस्कार स्वागत आहे आपले मॅक्स मंथन डेली न्यूज मध्ये मनन करा विचार करा आणि सत्य जाणून घ्या काय घटना आहे मला असं वाटतं सगळी माहिती जी वाट बघूया आपण प्रार्थना करूया की त्यातले लोक बाहेर येतील त्याच्यातून खूप म्हणजे बातम्या येत आहेत कशाचं कन्फर्मेशन नाही आहे त्याच्यामुळे कन्फर्मेशन आल्यावर मी याच्यावर ऑफिशियल स्टेटमेंट करेन खरं तर विजय रुपाणी आणि मी अनेक वर्ष खासदार एकत्र होते आय नो हिम व्हेरी वेल आय एम जस्ट किपिंग माय फिंगर्स क्रॉस मला हिंमतच नाही झाली त्यांच्या घरी फोन करायची त्याच्यामुळे मी वाट बघते त्याच्यामुळे मला असं वाटतं गुजरात गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल स्टेटमेंटची आपण वाट बघूया कारण का आता फक्त ब्रेकिंग येते त्याच्यामुळे नक्की काय झालं अजून माहिती नाही आहे की बातमी आल्यावर मी ऑफिशियल स्टेटमेंट करेन हां मी मला हिंमतच नाही झाली कोणाला फोन करायची मी राम मोहन नायडूंना करू शकते पण दे मज बी ऑल इन क्रायसिस जस्ट ना त्याच्यामुळे आता पेशन्स दाखवूया काय बातम्या येत आहेत तासा बराच क्लिअर होईल पिक्चर्स आहे माळेगाव खरं तर आम्ही कधीही म्हणजे आदरणीय पवारसाहेबांनी मी या इलेक्शन्समध्ये कधीच इन्व्हॉल्व नसतो आणि हे पक्ष म्हणून आम्ही कधीच लढत नाही आणि त्यातल्या स्थानिक शेतकऱ्यांची अनेक महिन्यांमधली मागणी होती आणि स्थानिक कार्यकर्त्यांची तिथल्या स्थानिक इच्छा होती की शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांचा कामगारांचं कष्ट करणाऱ्यांचं पॅनल असावं म्हणून शेतकऱ्यांचं कामगारांचं आणि कष्ट करणाऱ्यांचं एक पॅनल ते करतायत असं माझ्या कानावर आलेलं आहे त्यामुळे त्याची माहिती होईल मला वाटतं दोन तीन एक पॅनल लढतील आता तिकडे असं दिसतंय एकूण मी तुम्हाला खरं सांगू त्या प्रॉसेस एकतर मी तिथली स्थानिक खासदार आहे त्याच्यामुळे ह्या साधारणपणे कारखाना ह्या सगळ्या इलेक्शन्समध्ये स्थानिक नेत्यांना ती संधी असते त्याच्यामुळे स्थानिक नेते डिसिजन मेकिंगमध्येही असतात आणि तुम्हाला माहिती आहे आदरणीय पवारसाहेबांची कामाची पद्धत ते असे कंट्रोल फ्रीक नाही आहेत त्याच्यामुळे ते काय फार ह्याच्यात साठ वर्षात त्यांनी कधीच लक्ष घातलेलं नाही जेव्हा जे पॅनल निवडून येईल त्याला पूर्ण ताकदीने मदत करून आपल्या शेतकऱ्यांचं भलं व्हावं हे त्यांचा नेहमीच साठ वर्षाचा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे आणि तो महाराष्ट्राने उभ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे आणि महाराष्ट्रात कशाला देशातले असे अनेक कारखाने आहेत ज्यांना मदत आदरणीय पवारसाहेबांनी केलेली आहे आणि तोच प्रयत्न मी केलेला आहे इतक्या वर्षात मी अशा कुठल्याही इलेक्शनमध्ये फारसं लक्ष घालत नाही पण अन्याय झाला तर अर्थातच ताकदीने मी उभं राहिलं पाहिजे मग हुंडा असू दे मग शेतकरी असू दे बच्चू कडूंचा जो आता आंदोलन आहे अशा कुठल्याही आंदोलनाला सत्तेत असू दे किंवा विरोधात असू दे जे अयोग्य आहे ते अयोग्य आहे आणि सत्याच्या मार्गानेच झालावं कारण का आम्ही लोकशाही पद्धतीने लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेलो आहेत आमची मला असं वाटतं आमचं कर्तव्य आहे की जे देशासाठी शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी जो शोषित आहे वंचित आहे पीडित आहे त्याचा आवाज म्हणून आम्ही सत्तेत असू दे किंवा विरोधात असू आम्ही बोललं पाहिजे असं मला वाटतं माझं स्पष्ट मत नेहमी राहिलेलं <laughs> <laughs> आहे असं काही नाही त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही लोकांना वाटलं माझी आई मला सांगते सहन कर म्हणजे अत्याचार सहन कर असं नाही अनेक वेळा आपल्या डोळ्यासमोर जे सत्य असतं त्याला न्याय मिळत नाही आणि जे असत्य असतं त्याला न्याय मिळतं आणि हो, यू आर हेल्पलेस समटाईम्स इन लाईफ मग ती यंत्रणा असेल सिस्टम असेल काही म्हणे त्या सिस्टमला शेवटी आपण नाही ना त्या काळामध्ये यू हॅव टू शो पेशन्स अँड बाईड युअर टाईम माझी आई मला त्या कॉन्टॅक्समध्ये सांगत होती की दरवेळी सगळ्या गोष्टी म्हणजे आता आता हगवण्यांचं उदाहरण बघा हगवणे कुटुंबाच्यामध्ये इट इज म्हणजे ते अस्वस्थ करणार आहे राग येतो की अरे ज्या भागवणे कुटुंबाला मी जन्मापासून ओळखते अशा कुटुंब एका मुलीवर अन्याय असा करूच कशा शकतं मी दहा वेळा त्यांच्या घरी जाऊन आले माझ्या लक्षात का नाही आलं मी एक त्या घरातली मोठी बहीण म्हणून डीड आय फेल माय सेल्फ अशी भावना मला येते की मी त्या घरात जात होते त्या घरातल्या सुना लेकीनं मी ओळखत होते मग मा का नाही माझ्या लक्षात आलं की या सुनेला मारतायत ते आणि ज्या दिवशी पहिल्यांदा मारलं त्या दिवशी तो दिवस आजचा दिवस मी आगवणींच्या घरी जात पण मला असं वाटतं की अरे आपण इंटरव्हेन्शन केलं असतं तर किंवा मग त्या मुलीची का नाही हिंमत झाली बोलायची मग ह्या हिंमत वाढवण्यासाठी काय आपण केलं पाहिजे ह्या अस्वस्थ करणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना म्हणजे ती आई तर गेली हो तीन महिन्याचं ते लेकरू आहे ती आयुष्यात त्याला त्याची आई आठवणार नाही त्या व्हिडिओमध्ये लग्नाच्या दिसेल आणि लग्नातल्या व्हिडिओमधला जो माणूस आहे तोच त्याच्या आईचा हत्यारा आहे किती दुर्दैव आहे मला सांगा एक मिनिट सगळ्यांना देते सगळ्यांना देत अरे वन ॲट अ टाइम लोकशाही आहे कुणाला ग्रामपंचायत लढायची आहे कुणाला कारखाना लढायचा हा त्यांचा वैयक्तिक अंतर्गत प्रश्न आहे लोकशाही आहे संविधानाने देश चालतो त्याच्यामुळे आता तुम्हाला वाटलं मला लढायचं आहे लोकसभा का नाही ही लोकशाही आहे त्याच्यामुळे प्रत्येकाला जिथे पाहिजे त्यांनी लढावं या मताची मी आहे बघा एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा झाली पाहिजे माझी तर नेहमीच माझा मोबाईल चोवीस तास चालू असतो अँड आय एम व्हेरी ॲक्सेबल टू द वर्ल्ड कारण कमी आय मीन पब्लिक लाईफ त्याच्यात काही कौतुक नाही मी पब्लिक लाईफमध्ये कुठल्याही प्रेसवाल्याला भारतात विचारा त्याचा जर मेसेज आला मला कॉमेंट द्यायची नसले तरी मी म्हणते सॉरी अप कारण का आय मीन पब्लिक सर्व्हिस बॉस आयम अ पब्लिक सर्वंट एका लोकशाहीमध्ये इलेक्टेड मेंबर हॅज टू बी अवेलेबल फॉर यू दरवेळेस कॉमेंट करणं आणि मी सगळ्यात ती तज्ज्ञ नाही त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी मला समजतात असा माझा भ्रम नाही स्वतःबद्दल जे काही थोडीशी बुद्धिमत्ता आहे त्याच्यात जेवढं जमतं तेवढ्यावर मी बोलते नाही नाही आता हो। हिसकाबिका असले शब्द मला माहिती पण नाही मला असं वाटतं हा सहकारी साखर कारखाना आहे ह्याच्यात अनेक दशकात अनेक लोकांचे खूप मेहनत आहे हा असा काही ओव्हरनाईट होत नाही त्याच्यात अन म्हणजे मी नेहमी म्हणते सहकार चळवळ आणि राजकारण हे नेहमी वेगळं असलं पाहिजे एक त्याच्यानंतर कैलासवासी यशवंतराव चव्हाण माननीय वसंतदादा असतील आदरणीय पवारसाहेब त्यानंतर आपले विलासराव देशमुख साहेब आले अशी अनेक नेते आले प्रत्येकाने सहकार चळवळीत त्याचं त्याचं योगदान दिलेलं आणि सहकार चळवळ ही महाराष्ट्रात ताकदीने उभी राहिली आणि ती जगली पाहिजे ती टिकली पाहिजे आणि त्याचं काम पारदर्शकपणे झालं पाहिजे हाच ह्याचा प्रयत्न आहे अनेक वर्ष आदरणीय पवारसाहेब त्याचे मंत्री दहा वर्ष राहिलेले आहेत आता अमितभाई शाह त्याचे मंत्री आहेत अमितभाई अनेक बिलं आणतात त्याच्यात आम्हीही चर्चा करतो आमचंही ते कॉमेंट्स मागतात की काय च त्यामुळे आमची पारदर्शकपणे सहकार या विषयावर किंवा त्या चळवळीवर ह्याच्यात कर्नाटक गुजरात आणि महाराष्ट्राचं प्रचंड योगदान आहे आणि ह्या हाही कारखाना हा शेवटी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या त्या विजनमधूनच झाला ना जो पवारसाहेबांनी सहकार साखर कारखान्यांमध्ये पवारसाहेबांनी वसंतदादांचा उल्लेख केल्याशिवाय हे संपतच नाही विषय त्यामुळे या सगळ्यांचं सा गेल्या सहा सात दशकात जे कोणी सहकार मंत्री होऊन गेले किंवा पदाधिकारी किंवा अनेक कारखान्यांचे चेअरमन होऊन गेले यांचं सगळ्यांचं इचक टीमवर्क त्याच्यामुळे तो कारखाना उभा आहेस ह्याचं उत्तर मी कसं देणार त्यांना विचारायला लागेल तुम्हाला मला नाही माहिती मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार मानते की अनेक ज्या अयोग्य गोष्टी या राज्यात झाल्या आहेत त्याच्यावर ते ॲक्शन घेत आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानते कारण का पण हे जर क्लीन अप करत असाल तर पूर्णच करा जर महाराष्ट्र त्यांना सुधारायचा असेल तर प्रत्येक गोष्टीत मग त्यांनी एकदाच काढा ती झाडू आणि वन साईज फिट सॉल्व करा हे पीस मिल कशाला मग सगळेच यंत्रणा सगळ्याच डिपार्टमेंट्सला तो लागू करावा अशी माझी त्यांना एक मराठी महाराष्ट्रात राहणारी मुलगी म्हणून महिला म्हणून त्यांना माझी विनंती आहे फक्त लोकप्रतिनिधी विरोधक म्हणून नाही कारण का माझं माझ्या राज्यावर माझ्या देशावर प्रचंड प्रेम आहे त्याच्यामुळे खूप विनम्रपणे मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते त्यांचं अभिनंदन करते की हे प्रकल्प जे अयोग्य पद्धतीने दिले होते ते त्यांनी कॅन्सल केले ह्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदनही करते ह्याच्यात सातत्य ठेवून त्यांनी सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये करावा अशी मी त्यांना विनंती करते ते ना मला माहिती याचं उत्तर मी कसं देणार माझ्यासाठी ते सरकार आहे मग कुणाचा डिपार्टमेंट काय आणि शेवटी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असतात तो डिपार्टमेंट किसकाय कोई मायने नाही रखता <coughs> मला असं से वाटतं सेक्रेटरीजनी काय करायचं हे शेवटी जीएडी ठरवतं ना रिपोर्टिंग टू ऑनरेबल ओन, सी एम तर माननीय मुख्यमंत्र्यांनीच सिस्टम ठरवायची ना ते मायबाप आहे त्या राज्याचे हे सी एम तर तेच ठरवणार ना आपण कोण सांगणार किंवा मार्ग आणि त्यांचा प्रगल्भ अनुभव आहे पहिली पाच वर्षाची टर्म त्यांची उत्तमच झालेली आहे जे मी पब्लिकली अनेक वेळा बोललेले आजचे को आच्छा कहो देवेंद्रजींनी पाच वर्ष यशस्वी चालवलं का तो राज्य चालवलं मग आता त्यांना जर वाटत असेल की गेल्या अडीच वर्षामध्ये काहीच बदल झाले असतील जे त्यांना योग्य वाटत नसतील तर त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे राज्याच्या हितासाठी असं काही नाही बरेच म्हणजे ह्या सरकारमध्ये राजीनामे झालेत असं काही नाही ना की एकाचला टार्गेट असं का तुम्ही म्हणता शिवसेनेला टार्गेट झाले असंही असू शकतं की माननीय मुख्यमंत्र्यांना खरंच त्यांची सिस्टम क्लीनअप अप करायची असेल राजीनामे पण झालेत त्यांच्या काही मित्र पक्षांमधून आरोप प्रत्यारोप झालेले आहेत काही अन्याय झालेले आहेत काही गोष्टी हो कभी खशी कभी गम नाही पहिला मराठी मला काही त्याच्यात गैर वाटत नाही माननीय अमित शाह एक वर्षापूर्वी पडले होते शतप्रतिशत त्याच्यात नवीन काय अमित शाह कधीच बोलले होते ते जेव्हा नाही नाही मित्रपक्षाचं मला नाही माहिती मी अमित भाई शाहांचं जेव्हा भाषण ऐकलं तेव्हा अमित भाई शाह असं म्हणले होते महाराष्ट्रात आल्यावर आम्ही शत प्रतिशत लढणार जर मला बाहेरून असताना ते ऐकलं होतं आणि पाहिलं होतं आणि या देशाचे होम मिनिस्टर जेव्हा बोलतात क्लिअरली इट इज सम सिग्नल ना होम मिनिस्टर आहेत राज्य देशाचे ते, ते, देशा ते येऊन जेव्हा भाषण करतात शत प्रतिशत तर त्याच्यात नवीन काय हे एक वर्षापूर्वीच म्हणले होते त्याच्यात वॉट इज सो सरप्राईझिंग अबाउट इट आणि त्याच्यात गैर काय प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा असतो त्याच्यात काहीच गैर मला वाटत नाही त्यांच्या स्टेटमेंट त्याच्यात काय एका मोठ्या हॉटेलमध्ये एवढा ताफा घेऊन ते लढले ते ब्रेकफास्टला घेतले असतील कदाचित ताज लंच ब्रेकफास्ट चांगला असेल कारण का ना हो आत्ताच मी दहा दिवस हॉटेलमध्ये राहून आले म्हणून सांगते सकाळी ना हे काय असतं आजकाल की सकाळचे ब्रेकफास्ट खूप इंटरेस्टिंग असतात आणि आपल्या घरात कुठे एवढं आपण एक वडापाव आणि उपमा खाणारे लोक एवढे सुंदर ब्रेकफास्ट असतात कुठे बी ना ब्रेकफास्ट डेट की छान एवढा मोठा ब्रेकफास्ट असेल आणि तो ब्रेकफास्ट केल्यावर दुपारी जेवायला पण लागत नाही असू शकतात त्याच्यात गैर काय दोन राजकीय नेते जर एकदा ऑफिशियली पब्लिक स्पेसमध्ये ब्रेकफास्टला भेटले त्याच्यात गैर काय त्याच्यात एवढी काय चर्चा नथिंग रॉंग चर्चा झालीच पाहिजे लोकांनी भेटलंच पाहिजे या मताची मी तरी आहे ठीक आहे ना दोन भाऊ एकत्र जरी आले आणि तरी यांनी ह्यांच्यावर ब्रेकफास्ट डेट घेतली त्याच्यात गैर काय मी चार लोक पीच्या लोकांबरोबर अकरा दिवस फिरून आले देश म्हणून काय होतं डॅट इज अ मीन एनी ब्रीफ, आई, आई हो काई -काई चर्चा नाही आम मोदीजींनी आम्हाला सगळ्यांना संध्याकाळी ब्रीफ डी ब्रीफिंगसाठी बोलवलं होतं त्यांच्याकडून आय त्यांना ऐकून घ्यायचं होतं की आमच्या सगळ्या ग्रुप्समध्ये काय काय चर्चा झाली बाहेर काय चर्चा झाली पहिलं डी ब्रीफिंग डॉक्टर जयशंकरजींनी घेतलं त्याच्यानंतर माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला त्यांच्या घरी चहाला बोलवलं होतं खूप दीड एक दीड एक तास होतो आम्ही सगळे आणि प्रत्येक मेंबर म्हणजे जो जो खासदार होता त्याच्या प्रत्येकाबरोबर त्यांनी सविस्तर वेळ देऊन चर्चा घेतली आणि सगळ्यात सविस्तर वेळ देऊन फीडबॅक दिला आम्हालाही आश्चर्य वाटलं आम्हाला वाटलं नव्हतं की देशाचे प्रधानमंत्री इतका आम्हाला वेळ देतील पण त्यांनी ज्या पद्धतीने आमच्या सगळ्यांच्याबद्दल त्यांची चर्चा केली आणि इट वॉज अ व्हेरी इंटरॅक्टिव्ह म्हणजे जेव्हा आम्ही काय एखादा मुद्दा घेतला तर त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांची ऑब्झर्वेशन्स त्याच्यावर आम्ही आमचे ऑब्झर्वेशन्स दिले इट वॉज म्हणजे खूप अतिशय उत्तम डिस्कशन ते दीड तास एक प्रधानमंत्री आम्हाला पन्नास खासदारांना देतो त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला कारण का तिथे आम्ही या देशाच्या प्रधानमंत्र्याला एक भारतीय कमिटमेंट म्हणून आम्ही सगळे गेलो होतो त्याच्यामुळे एक दीड एक तास अतिशय उत्तम चर्चा या परराष्ट्र मंत्रालयांवर झाली आणि माझं भाग्य की मला चव्हाण चव्हाण चव्हाणसाहेब ह्या देशाचे परराष्ट्रमंत्री होऊन गेलेले त्यांच्या अनुभवांची काही पुस्तकं आमच्याकडे आहेत तर मला खूप आनंद वाटला की त्या कार्यक्रम परराष्ट्र मंत्रालयाच्या बरोबर चर्चा होती आणि ते चव्हाण साहेबांचं सा पुस्तक मला ह्या देशाच्या प्रधानमंत्र्याला द्यायची अशा सिच्युएशनमध्ये संधी मिळाली त्यामुळे हे नियतीच्या मनातलं काहीतरी असेल त्याच्यामुळे कदाचित असेल की चव्हाण साहेबांचं सा परराष्ट्र पर मंत्रालयाचा अनुभव हा परराष्ट्र मंत्र्याचा प्रॉब्लेम असताना मला या देशाच्या प्रधानमंत्र्यांना ती त्यांचे विचार देण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजते ज्या माणसाला मी गुरु समजते त्याचं एक पुस्तक या देशाच्या प्रधानमंत्र्यांना द्यायची संधी मला मिळाली हे माझं भाग्य असं नाही बघा एक तर व्यक्ती त्या व्यक्तीचा मान आहे आणि त्या पदाचा त्याहून मोठा मान आहे त्याच्यामुळे कुठल्याही देशाच्या प्रधानमंत्र्याला आपण भेटतो तेव्हा अर्थातच त्याचा प्रोटोकॉल त्याचा मान सन्मान त्या पदाचा असतोच वयाचा पदाचा सगळ्याचाच असतो आणि आपल्या भारतीय संस्कारांमध्ये आपल्यापेक्षा वयानी पदानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच जे मोठे लोकं असतात त्यांच्याकडे विनम्र राहणं आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकणं हे आपले भारतीय संस्कार आहेत त्याच्यामुळे अर्थातच आपल्यापेक्षा वयानी पदानी संस्कार यशानी सगळ्याच पद्धतीने जे लोक आपल्यापेक्षा मोठे असतात क्या यह सग्या कैटेगरीज का सा मान सम्मान ने मैं मी है नहीं मेरे ख्याल से जब तक पूरा ऑफिशियल नहीं होता उस पर मैं कमेंट नहीं करूँगी कितने लोग थे क्या थे क्यों हुआ कैसे हुआ मेरे ख्याल से डिपार्टमेंट से एक दो घंटे में या गुजरात गवर्नमेंट ऑफिशियल अनाउंसमेंट जब करेगी तब पे उस पर मैं बोलूंगी इट्स राइट नाउ इट्स टू अर्ली टू कमेंट नहीं बड़ी आ, हम हमें बहुत अच्छा भी लगा और बड़ी विनम्रता से मैं कह रही हूँ कि ये उनका बड़प्पन था कि सारे डेलीगेशंस को उन्होंने बुलाया था हम पचास एक सांसद थे जो वहाँ उनके घर में हमें बुलाया था ये उनका बड़ापन था और हम बहुत डेढ़ घंटा हम लोग साथ में रहे और हर सांसद को उन्होंने पूछा अनुभव कैसे रहा फीडबैक क्या था तो बहुत अच्छी चर्चा हुई और उन, उनको सुनना था कि हम क्या कह रहे थे तो हम भी सुनना चाहते थे कि विदेश नीति में जो हम बोल क्या उसके बाद आगे क्या होगा पहले उनके अनुभव क्या रहे और आगे भारत का धोरण क्या होगा तो इस पर बहुत चर्चा हुई सुनने को भी बहुत सारी चीज़ें मिली क्योंकि सारा ग्रुप था वहाँ तो जो बाकी जो देशों में हुआ वो भी बाकी के जो हेड्स थे ग्रुप हेड्स थे एम थे उनका भी जो फीडबैक सुनने में आया तो इट इज़ अ वेरी इंटरेस्टिंग कॉन्वर्सेशन डेढ़ घंटा उन्होंने विस्तार से हर एम से वन ऑन वन उन्होंने बात की हर एक को टाइम दिया जिसको कुछ कहना था उन्होंने नाम ले लेके हर एक से बड़े अच्छी तरह तो हम सब जो भारत के लिए साथ में गए थे हम भारत के प्रधानमंत्री से मिलके हम सबको बहुत अच्छा लगा देखिए कांग्रेस के लोग उसी डेलीगेशन में थे जब हम माननीय प्रधानमंत्री जी के साथ चाय पी रहे थे तभी भी कांग्रेस का वरिष्ठ नेता वहीं चाय पे थे हमारे साथ तो मेरे ख्याल से ये कांग्रेस का अंतर्गत मामला है कांग्रेस को पूछिए मैं नहीं इस पे कुछ कह सकती। नहीं तो एक पूरे देश पर मैं सुनूं राजा अरु या मेरी राय कोई मायने नहीं रखती पुलिस की राय क्या है वो मायने रखती है पुलिस का रिपोर्ट आएगा तभी बात कर सकते पुलिस का रिपोर्ट आ दे तो तो दीजिए so, क्या गलत है अगर इस देश में दो लोग मिलना चाहे उसमें गलत क्या है खुलेआम एक होटल में मिले पूरी ताम जाम सिक्योरिटी से माननीय मुख्यमंत्री जी उसमें गलत क्या है उसमें क्या है दो लोग अगर मिले तो उसमें कौन सी बड़ी बातें अच्छा है ना सब ने सबसे चर्चा करनी चाहिए अच्छी बातें मिल रही है सब एक दूसरे से तो क्या हुआ ऐसा भी हो सकता है एक ब्रेकफस्ट के लिए मिले होंगे बहुत बार ऐसा होता है ना अभी पार्लियामेंट में हम लोग 11 दिन बीजेपी बी के साथ के लोगों के उनके अलायंस के हम लोग लो सब साथ थे ऐसा थोड़ी मतलब है कुछ दो दोस्तों को अच्छा लगा होगा कि चलो एक ब्रेकफास्ट कर ले सुबह अभी आप जी टी आप कौन से चैनल में हैं सर आवाज इंडिया तो आग अगर आज तक के साथ कल आप सुबह वड़ा पाव खेने गए उसमें थोड़ी आप दोनों का कुछ अलायंस हो रहा है ऐसा नहीं है सुबह दोस्त है चाय पीने साथ में चले गए मुंबई का कल्चर है बहुत सारे लोग सुबह वॉक करते हैं उसके बाद नाश्ता साथ में करते हैं मिसर पाव खाते और फिर कैंप पे घर नाने जाते ऐसा भी हो सकता है नहीं नहीं मुझे पता नहीं मैं पहली बार आपसे सुन रही है वो ये बात. तो मुझे पता नहीं मैं पता करके बताऊँ हाँ जब चलते राज्य सरकार है जो उससे जाएगा। जो नहीं, है। नहीं, मैं आगा मुझे नहीं कुछ देखिए महाराष्ट्र का फिजिकल डेफिसिट मैनेजमेंट उनका जो बजट है उसमें प्रॉब्लम है यह मैं नहीं कह रही केंद्र सरकार कह रही केंद्र सरकार का जो डेटा है उसमें ही महाराष्ट्र ने जितना कर्जा लिया है जितना वो कमाती है जितना वो देती है और मैं नहीं कह रही आप ही का चैनल कल दिखा रहा था कि महाराष्ट्र के सारे जो रास्ते हैं ना उसका काम रुक गया है क्योंकि पेमेंट्स नहीं हुए तो बहुत सारी ऐसी चीज़ें हैं और बहुत सारे बच्चों का भी जो खाना था छोटे बच्चों का वो भी स्कीम शायद सरकार ने बनती ऐसी बहुत सारी है तो मैंने तो सरकार को खत लिखा है और केंद्र सरकार से मुझे पता भी चल जाएगा कि महाराष्ट्र सरकार की जो पिछला रिपोर्ट आया था उसमें महाराष्ट्र सरकार की जो हालत है फाइनेंशियल हालत है वो बहुत खराब है ऐसे केंद्र सरकार का रिपोर्ट कह रहा है ये मैं नहीं कह रही हूं मैं से, मैं से अलग से जो था। नहीं नहीं सबको सारे सांसदों को देखिए हम भारतीय के रूप से देश के बारे में कुछ बोलना चाहते थे और उसका सब डिब्रीफिंग था जैसे एक नॉर्मल डिब्रीफिंग होता है वैसे ही हुआ और उन्होंने हर सांसद को टाइम दिया लिए लिए ना तुणा तुणा। ना तुणा। अरे मे साल सालचे जो जो बोलना था पार्लमेंट में बोल चुकी कौटुंबिक चर्चा कशी होईल मी कामासाठी गेले होते काय कौटुंबिक चर्चेसाठी नाही मी मी ई एच्या कामासाठी गेले होते वी आर ऑल प्रोफेशनल्स त्यामुळे नेहमी तुम्हाला सांगते पहिला देश मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब त्याच्यामुळे जे पहिलं करायचं ते देशाच्या हिताचं करायचं मग राज्याच्या हितात करायचं मग पक्षाच्या हिताचं करायचं आणि शेवट पार्टी आपलं फॅमिली बच्चू नाही नाही आदरणीय पवारसाहेब स्वतः त्यांच्याशी काल बोललेले आहेत त्यानंतर माझे बंधू निलेश लंके काल त्यांच्याबरोबर पूर्ण संध्याकाळ होते आ, रोहित पण जाणार आहे रोहित पवार पण जाणार आहे मला वाटतं रोहित पाटील पण जा जा गेला ना रोहित रोहित आज जाय हा जायचं मग जाऊन आला त्याच्यामुळे जा आम हे सगळे जात आहेत कारण का बच्चू कडू एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलत आहेत आमचे जरूर मतभेद असतील पण जेव्हा आपला एखादा सहकारी चांगल्या कामासाठी आंदोलन करतो त्याला पूर्ण ताकद देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि ह्या देशाचा कणा हा हा शेतकरी आहे तो काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी आणि त्या शेतकऱ्यासाठी ते आहेत ही माझ्यासाठी खूप समाधानाची गोष्ट आहे बच्चू भाऊ तू मागे बढ़ो, हम ताकत से आपके साथ आहे नहीं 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 थे थे। मी नाही काय पाहत हे आमची पक्षाच्या चर्चेमध्ये ठेवेल त्याच्या सगळ्या गोष्टी मी पाहत नाही ज्या ज्या गोष्टी जिथे जिथे कामाच्या असतात तिथे करायचा आता हा सगळा फीडबॅक जो आमच्याकडे आला आहे तो आता पुढच्या दोन चार दिवसामध्ये जेव्हा पक्षाची बैठक होईल त्याच्यामध्ये त्याची चर्चा होईल आणि तुम्हाला आम्ही नक्की नारा आम कशाची नाराजी <laughs> नाराजी कसली मी <laughs> बघितला केवढा सुंदर कार्यक्रम झाला हे आमचं भाग्य आणि तुमच्या सगळ्या मीडियावाल्यांचे मनपूर्वक आभार की तुम्ही तो दाखवला आणि दिवसभर आमच्याकडचे दहा वेगळी वेगळी भाषणं उत्तम म्हणून तुम्ही दाखवली खूप खूप आभार कारण काय देश मे टॅलेंट की कमी नाही आहे मला विचारलं की आदरणीय पवार साहेब म्हणाले की सुप्रिया आणि अजित ठरवतील यायचं का नाही तर त्याच्यात पत्रकारांनी मला विचारलं काय की तुमचं मत काय म्हणलं माझं मत काय नाही बाबा जे सगळ्यांचं मत असेल ते त्यांनी म्हणलं पण ते असं म्हणाल ते म्हणले त्यांनी मार्गदर्शन केलं आहे आणि आई वडिलांचं ऐकायचं असतं असं माझे संस्कार आहेत पण आता त्यांनी टाईमलाईन दिली नाही मला त्याच्यामुळे मी वाट बघते त्या टाईमलाईनची असं एवढं <स्त्ति> नाही नाही मी नाकार का हे बघा मी एका सशक्त लोकशाहीमध्ये काम करते आणि माझं म्हणणं असतं की तो शेवटचा कार्यकर्ता आहे त्याचं मत घेऊन ग्यून त्याला कॉन्फिडन्समध्ये घेऊनच पुढे जायला पाहिजे मी कद आय एम नो no सप्रायझेस मला सप्रा मला स्वतःला सप्रायझेस आवडत नाहीत मी दुसऱ्यांना कसं देईल आणि जर मी त्यांचा एवढा विश्वास ते माझ्यावर दाखवत आहेत इतके वर्ष या लोकांनी स्वतःचा विश्वास दाखवून आदरणीय पवारसाहेबांना नेता मानणारे माझी नैतिक जबाबदारी नाही की त्यांचं सगळं फ्युचर पुढे नेणं ते साहेबांच्या चांगल्या वाईट काळात साहेबांबरोबर उभे राहिले त्यांची सगळी जबाबदारी माझी आहे आणि मी जे गेलेले त्यांच्याबद्दलही त्या दिवशी बोलले याचं कारण असं की अनेक इलेक्शन्समध्ये त्यांनीही माझा प्रचार केला आहे ते विसरले असतील पण मी नाही ते पन, उपकार विसरणार त्याच्यामुळे माझ्यावर दोन पैशाचे पण उपकार कोणी केले असतील तर त्या उपकारात जगणारी सुप्रिया सुळे हे माझ्या आईने मला शिकवलेलं हो आहे त्याच्यामुळे कधी वैयक्तिक टीका करत नाही आणि कोणी माझ्यावर केलेले उपकार मी आयुष्यभर विसरत नाही कारण का कोणीतरी कधीतरी आपल्याला मदत केली त्याच्यामुळे मी म्हणून तर लोकांना अनेक वेळा वाटतं मी टीका करत नाही मी एवढ्यासाठीच टीका करत नाही कभी ना कभी उस आदमीने मेरे साथ एक थाली में खाना खाया है हे मी कधीच विसरणार नाही ओके थँक्यू यू आय नीड टू गो आय अ प्रोग्राम ॲट फाय थर्टीन पुन्हा नाही नाही बंद नाही चालू बी रखो तो बी ऑफिशियली ऑफिशियली उदय व्हॉट अ गुड मॅन सारखं मी पुण्यात देते ना तुम्हाला बाईक मी दोन तासात पुण्याला पोहोचून तेव्हा देते थँक्यू mm हाय -hmm. बेटर रन सॉरी तुम्हाला आज पुणे थांबायला लागेल